दोन हजार चोवीस एक असं वर्ष ज्यानं स्पेनसारख्या प्रगत देशाला देखील गुडघे टेकायला लावले. सप्टेंबरपासून नोव्हेंबरपर्यंत सलग तीन महिने निसर्गाचा तांडव अविरत सुरू आहे. मुसळधार पाऊस, ओसंडून वाहणाऱ्या नद्या आणि सर्वत्र पसरलेला पूर, ज्यानं अँडालुसिया, व्हॅलेन्शिया आणि अनेक प्रांतांचं जनजीवन विस्कळीत करून टाकलं. रस्ते वाहून गेले, घरं उद्ध्वस्त झाली आणि हजारो नागरिकांना आपलं घर सोडून विस्थापित व्हावं लागलं. ही केवळ पूरस्थिती नव्हती, तर निसर्गाच्या असामान्य बदलाचं आणि हवामान बदलांच्या वाढत्या धोक्याचं ते एक भीषण रूप होतं. नद्या आणि जलाशय एकामागोमाग एक उफाळून वाहू लागले. शहरांमधलं पाणी वाहून नेणाऱ्या ड्रेनेज व्यवस्थेनं ताबा सोडला आणि प्रशासनाला वेळेत परिस्थिती नियंत्रणात आणणं अशक्य झालं. रातोरात घडलेल्या या घटनांनी हजारो कुटुंबांचं जीवन उद्ध्वस्त केलं. काहींनी उंच ठिकाणी आसरा घेतला, काहींनी मदतीसाठी सोशल मीडियाचा आधार घेतला आणि इतरांनी आपल्या प्रियजनांना वाचवण्यासाठी अखेरपर्यंत संघर्ष केला. या संकटानं संपूर्ण देशाला एक भीषण वास्तव दाखवलं, ते म्हणजे हवामान बदलाचा वाढता परिणाम आणि त्याला तोंड देण्यासाठीची आपली अपुरी तयारी. आज आपण या आपत्तीमागची कारणं, तिचे परिणाम आणि भारतासाठी मिळणारे महत्त्वाचे धडे याची महत्त्वाची चर्चा करणार आहे. या घटनेने केवळ स्पेनच नव्हे तर संपूर्ण जगासाठी एक इशारा दिलाय. नमस्कार, मी हर्षल लवंगारे, the unique अकॅडमीच्या या एका स्पेशल एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. स्पेन दक्षिण पश्चिम युरोपातील आयबेरियन द्वीपकल्पावर वसलेला एक देश, निसर्गरम्य भूभाग आणि वैविध्यपूर्ण हवामानासाठी प्रसिद्ध आहे. देशाच्या भौगोलिक रचनेत पिरणेस पर्वतरांगा, विस्तीर्ण पठारे, नद्या आणि भूमध्य सागराचा मोठा किनारा यांचा समावेश आहे. इथं उष्ण भूमध्य सागरी हवामान आढळतं, ज्यामध्ये उन्हाळ्यात उष्ण व कोरडी हवा तर हिवाळ्यात सौम्य आणि आर्द्र परिस्थिती असते. मात्र ग्लोबल वॉर्मिंगमुळं या हवामानात प्रचंड अस्थिरता आली आहे, ज्यामुळं पूर आणि अन्य आपत्तीच्या घटनांची वारंवारता ही वाढली आहे. स्पेनमध्ये सप्टेंबरपासून ते नोव्हेंबरपर्यंत सतत मुसळधार पावसामुळं अँडालुशिया, व्हॅलेन्शिया आणि इतर प्रदेशांमध्ये नद्या आणि जलाशय हे भरून वाहू लागले. जलनिस्सारण यंत्रणा अर्थात ड्रेनेज सिस्टीम ही पूर्णपणे ठप्प झाली. रस्ते आणि पूल हे वाहून गेले तर शहरं आणि गावं पाण्याखाली गेली. या पूर परिस्थितीमागे डाना नावाची हवामानीय घटना अर्थात ॲटमॉस्फेरिक कंडिशन ही रिस्पॉन्सिबल आहे. थंड हवेचा उष्ण आणि आर्द्र हवेशी झालेला संघर्ष म्हणजे डाना. यामुळे काही भागात आठ तासातच वर्षभर पडेल एवढा पाऊस झाला आणि याचा फटका हजारो नागरिकांना बसला. अनेकांनी उंच ठिकाणी आसरा घेतला तर काहींनी आपली घरं सोडून स्थलांतरण केलं. अन्न, पाणी, वीज पुरवठा ठप्प झाल्यामुळं लोकांचं जीवन कठीण बनलं.
पुरामुळं शेतीचं आणि विशेषतः ऑलिव्ह पिकाचं उत्पादन प्रचंड मोठ्या प्रमाणात घटलं, त्याचं प्रचंड नुकसान झालं. तर पर्यटन क्षेत्राला देखील मोठा फटका बसला. स्पेन सारख्या आपत्तीचा सामना भारतही करतो. मुसळधार पाऊस, भूस्खलन आणि नद्यांचं उफाळून वाहणं यामुळं भारतामध्ये केरळ, हिमाचल प्रदेश, ईशान्येकडची राज्य, बिहार, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्र यासारखी राज्य प्रभावित होतात. केरळच्या वायनाड जिल्ह्यात भूस्खलनामुळं अनेक घरं जमीनदोस्त झाली, तर शेकडो लोकांना विस्थापित व्हावं लागलं. हिमाचल प्रदेशातील भूस्खलन आणि नद्यांच्या पुरामुळं गावं आणि रस्ते उद्ध्वस्त झाले आहेत. त्यामुळे शेकडो पर्यटक देखील अडकले. ईशान्य भारतात ब्रह्मपुत्रा आणि तिच्या उपनद्यांमुळं आसाम आणि मेघालय या ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण होते. या संकटांमुळं लाखो लोक विस्थापित होतात, शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि पुनर्वसनासाठी मोठ्या प्रमाणात सरकारी मदतीची आवश्यकता निर्माण होते. स्पेन आणि भारताच्या पूर परिस्थितीमध्ये बरीचशी समानता होती. जलनिस्सारण व्यवस्थेतली कमतरता अर्थात ड्रेनेज सिस्टीम मधली कमतरता, हवामान बदलांचे दुष्परिणाम आणि आपत्ती व्यवस्थापनातील उणीवा या सर्व गोष्टींनी पूरपरिस्थिती तीव्र केली. स्पेनमधल्या अतिवृष्टीमुळे त्यांच्या पायाभूत सुविधांचं अपयश दाखवलं, तर भारतात अनियमित शहरीकरण, नद्यांवरील अतिक्रमण आणि हरित क्षेत्रांच्या नाशामुळे पूर परिस्थिती अधिक गंभीर होते. ग्लोबल वॉर्मिंगमुळे या दोन्ही देशांच्या हवामानामध्ये असामान्य बदल दिसून आले आहेत, ज्यामुळं अशा आपत्तींची वारंवारता ही वाढताना दिसते. या पूरपरिस्थितीमधून भारताला महत्त्वाचे धडे मिळतात. शहरी भागातल्या ड्रेनेज सिस्टीमचं अद्ययावतीकरण करणं ही काळाची गरज आहे. हरित क्षेत्रांचं संरक्षण, अनधिकृत बांधकामांवरती नियंत्रण हे जर केलं तर पूरपरिस्थिती निश्चितपणे कमी करता येईल. नदी व्यवस्थापन सुधारणं, नद्यांच्या प्रवाहांचं योग्य नियोजन करणं, धरणांची देखरेख वेळेत करणं हे पण आवश्यक आहे. याशिवाय हवामान बदलांशी सामना करण्यासाठी कार्बन उत्सर्जन कमी करणं, नवीनीकरण ऊर्जा स्रोतांचा अवलंब करणं आणि हवामान अंदाज प्रणाली सुधारणं हे आवश्यक आहे. दोन हजार चोवीस मधील स्पेन आणि भारतातील या पूरपरिस्थितीनं हवामान बदलाचे दुष्परिणाम आणि आपत्ती व्यवस्थापनातील उणीवा या स्पष्ट केल्यात. मात्र योग्य नियोजन, तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर आणि शाश्वत विकासाच्या उपाययोजनांद्वारे अशा संकटांना तोंड देता येईल. स्पेनच्या अनुभवातनं भारतानं धडे घ्यायला हवेत, जेणेकरून भविष्यातल्या संकटांसाठी आपण चांगली तयारी करू शकू. हवामान बदलांचा धोका वाढत असताना वेळीच पावलं उचलण्याची गरज आहे. धन्यवाद.